माणसाच्या आयुष्यात गेलेले ऐश्वर्य पुन्हा मिळवता येते, पण आयुष्यातून गेलेले आईवडील पुन्हा मिळवता येत नाहीत. युवा कीर्तनकार ओमकार गुरव यांचे खटाव तालुक्यातील वडूज येथे प्रतिपादन. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे शासकीय विश्रामगृह येथे राजमाता जिजाऊ स्वामी विवेकानंद यांना जयंतीनिमित्त केले अभिवादन. अयोध्या नगरीत होणाऱ्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर कराड तालुक्यातील उमरज येथे महिलांनी शंभर घरांमध्ये पत्रिका व अक्षताचे केले वाटप. अयोध्येवरून आलेल्या पवित्र अक्षता कलश यात्राचे कोरेगाव तालुक्यातील तडवळे संमत कोरेगाव येथे उत्साहात करण्यात आले स्वागत. सर्वत्र जय श्रीरामाचा जयघोष. कराड कोल्हापूर नाका येथून तोतया पोलिसांनी वृद्ध दाम्पत्याचे सोन्याचे दागिने केले लंपास. दोन अज्ञात व्यक्तीविरोधात कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कराड तालुक्यातील खोडशी येथे रस्त्याचा अंदाज न आल्याने मालट्रक नाल्यात घसरला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. ट्रकचे मात्र मोठे नुकसान. फलटण तालुक्यातील शेरे शिंदेवाडी येथे आठ कालवडी दाटीवाटीने भरून प्राण्यांचा छळ केल्याप्रकरणी तीन जणांवर फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कराड तालुक्यातील तासोडे येथे ऊस वाहतूक करणारा ट्रक महामार्गावर झाला पलटी. चालक थोडक्यात बचावला. ट्रकचे मोठे नुकसान. परिसरात बग्यांची गर्दी. खटाव तालुक्यातील कातरखटाव येथे श्री कातरेश्वर देवस्थान मंदिराच्या जीर्णोद्धार कामाचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते करण्यात आले भूमिपूजन. खटाव तालुक्यातील चितळी येथे बिबट्याचा वावर, शेतकऱ्यांनी सावधानता बाळगावी, वनविभागाचे ग्रामस्थांना आवाहन. सातारा शहरातील अजंठा चौक येथे चुकीच्या पद्धतीने गाडी का चालवतोस म्हटल्याच्या कारणावरून तिघांना मारहाण. सातारा शहर पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. सातारा शहरातील रविवार पेठेतील काँग्रेस कार्यालयात माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. विविध विषयांवर करण्यात आली चर्चा. महाराष्ट्राच्या राजकारणाची परिस्थिती पाहून दलित आणि ओबीसींनी एकत्र यावे, वाई बँकेचे चेअरमन सुरेश कोरडे यांचे प्रतिपादन.
सातारा शहरातील गोडोली येथील किराणा दुकानातून चाळीस हजार रुपयाची रोख रक्कम चोरट्यांनी लांबवली. शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल. कोरेगाव तालुक्याच्या भोसे चिमणगाव भागात बिबट्याचा वावर असल्याचे स्थानिक युवकांनी सांगितले. वनविभागाने केली परिसराची पाहणी व नागरिकांना सतर्क राहण्याचे केले आवाहन. सातारा शहरातील ढोरगल्ली ते राधिका रस्ता ओढ्यावरील संरक्षण भिंतीचे काम निकृष्ट दर्जाचे, सामाजिक कार्यकर्ते नदाफ यांचा आरोप.